हो, भारी काम केलं पोरानं. सुंदर मुलगा आहे, चांगला आहे, पाहुण्याचा मुलगा आहे. कोण या गावाचं आलं पाखरू, बसलय डौलात, खुदू खुदू हसतय गालात. कसं असतंय त्याला अंग वळत नाही, अंग सर अंग वळत नाही, जाड झालंय ना भरपूर, असं व्हायला असं व्हायला, तब्येत तब्येत हा भारी. आपल्या बहिणीचं, सख्या बहिणीचं, माझ्या सख्या बहिणीचं मा लय चांगलं पोरग आहे. माया आईचं नाव निघत, आईचं नाव. कोणाचा मुलगा आहे? लोंढे ताईचा मुलगा आहे. कोणाचा मुलगा आहे? देशमुख ताईचा मुलगा आहे. असे नाव निघले पाहिजे. काही काही मावश्या लई काटाळा लेकराचा, लई काटाळा. आमच्या गावात एक मावशी आहे, नाव नाही सांगणार, तुम्ही फोन करता तिकडं सरची ओळख आहे तिकडं, तलवाडीला सरची ओळख आहे, तलवाड्यापाशी माझं गाव आहे. ए ए ताते इंचू गप ना, ताते इंचू शांत उभा राह. त्या मावशीला लई काटाळा लेकराचा. वसंत भाऊ, तिचं पोरग रस्त्यावर आलं, त्याला दोन दोन लोळ्या कशाच्या शेंबडाच्या. मी म्हणलं मावशी, मी मावशी पोरला शेंबूड आला शेंबूड. मावशी काय म्हणली? महाराज पडतो ते पडतो. काय म्हणली मावशी? पडतो ते पडतो. मावशी ते चिटकाला आहे चिटकाला आहे. मावशी काय म्हणली? खपली धरतू, खपली धरतो मग पडतो. शेवट बिचारी नाहीच काढला, जेव्हा खपली धरली तेव्हाच पडला. काय आईन काय लेकर. अहो आईचं नाव निघलं पाहिजे, सुसंस्कार पाहिजे लेकराला. महाराज याचे मुलं चांगले त्याचं सारंच चांगलं, ज्याचे मुलं बिघडले तर सारं बिघडलं. धन मिळले कोट्यान कोटी, संघ नाही लंगोटी. काय येणार नाही संघ. प्रॉपर्टी काय माणसाची, श्रीमंती काय, हो संपत्ती आणि संतती शब्द सारखी येतं. काय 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 संपत्ती आणि संतती शब्द सारखी येतं. पण काय चांगलं असा, संपत्ती असन नसन पण संतती चांगली असावं. चांगल्या मुलाकरता पैसे कमवून ठेवायची गरज नाही, नास्तिक मुलाकरता पैसे कमवून उपयोग नाही. आणि करता कोणामुळं? आपली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडायगी. नामदेव मामाने तेच काम केलं. प्रॉपर्टी कमी कमवली, पैशाचा कधी विचार केला नाही, पण लेकराला सुसंस्कार दिले. आज सुंदर असे मुलं प्रगतीवर येतं, क्वालिफाईड सगळे मुलं आहेत घरामध्ये. नातू क्वालिफाईड येतं, सुना चांगली येतं, लेकी पोरं सगळे एका एक, म्हणजे घराचं गोकुळ झालं.
आणि गावात रामराज्य आलं. सुंदर मामाने क्रांती केली. त्याला कोणी मामा म्हणायचं, कोणी दाजी म्हणायचं नाही का, लाडके होते सगळ्याचे लाडके नामदेव मामा. पण त्यांनी पुण्य त्यांची कामं आली. महाराज तुमचं आमचं कोणी दिवस घाली ना, वर्षश्राद्ध एवढं थाटामाटात चाललंय. आणि त्यांचा वाढदिवस केलता का सर? हो, एकदम मोठा प्रतिम. पाच हजार लोकांना जेवण दिलं, पाच हजार लोकांना. दोन हजार सतराला दुखलं खूप मामाचं, सतराला नीट केलं मुलानं दवाखान्यात नेऊन नीट करून किती वर्ष जगले नंतर, सतरा नंतर दहा बारा वर्ष समजा, हो इतके जगले. आणि तिची कार्याची पोच पावती शंभर वर्ष झाले. महाराज आपल्याला सत्तर वर्ष जगणं होतंय का नाही होतंय? माझं पंचावन्न चालू आहे, मला बी वाटतंय अटक येतं काय जातं काय. हो, पण मामा डंक नव्हता मामाला, मामा भेट नव्हती. मामा म्हणायचे मला दवाखान्यात नेऊ नका, काय होत नाही मला, असं म्हणायचे. हो, म्हणून एकदम अप्रतिम हे त्यांचा हे सोहळा आहे. आता हे सोहळे झाले त्रिभुवन ईशे मधोन सांडिले. हा सोहळा कोणाचा होत नाही, हा सोहळा पुण्यवानाचा होतो. जीवनात गळ्यात माळच असा, हातात टाळच घ्यावा, झेंडाच खांद्यावर घ्यावा, वाऱ्याच करा, याला पुण्य म्हणत नाही. तर जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, आणि तोच साधू ओळखावा आणि देव तेथेच जाणावा. म्हणजे देव माणसात आहे, देव माणसात आहे, देव तुमची आमच्यात आहे, देव कुठं नाही. सर्वा घटी राम देहा देह एक, सगळ्यात राम आहे, पण ती ओळखीनं आपल्याकडून शक्य नाही. संत आपल्यात असते तर आपल्या कळत नसते. भगवान बाबा आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. नगद नारायण महाराज आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. साखरवाडीचे माऊली आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. हो, ते गेल्यावर कळले. महाराज म्हणतात गेले दिगंबर ईश्वरी भोवती राहिले त्या कीर्ती जगामाजी. त्यांची कीर्ती राहत असती मागं. तसं नामदेव मामाची कीर्ती आहे. पोरांच्या माध्यमातून सुंदर हा सोहळा प्रथम वर्ष श्राद्ध. मी सांगितलं प्रत्येक बारा महिन्यामध्ये, हो बारा महिने एक एक महिन्याला मामा यायचे जेवणाच्या निमित्तानं. पितूर या निमित्ताने यायचे. पितूर जेवला की त्यांना जेवण प्राप्त व्हायचं. मध्यम काळी एकच्या आतमध्ये बाराच्या पुढं पितूर जेवायचा आणि त्यांना ते पोच व्हायचं. असं एक एक महिना अशी बारा महिने झाली. आता उद्यावर श्राद्ध झालं, पण कोणची गती प्राप्त होईल ही पुढची अवलंबून आहे. पण बारा महिने ते आप माझे मुलं काय करते, सोना काय करते, नातू काय करते, तर म्हणून बाबानो हो त्यांचं शेवट गोड झाला. शेवट तो भला आज माझा बहु गोड झाला. आलो निजाच्या माहेरा भेटे रखुमाईच्या वरा. त्यांचा शेवट गोड झाला, आपला बी शेवट गोड झाला पाहिजे. म्हणून आठाच करा भक्तीचा. हो, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं चला. हो, जगात नाव निघल. लोक जिवंत आहेत तर महाराज कोणी विचारत नाही, पण गेल्यावर लोक रडतात ढसढस. का संत महात्म्याने तेच केलं, चांगलं काम केलं, लोकांच्या डोळ्याला पाणी आलं. आणि आज आजी दादा गेले निघून, सगळ्या लोकांचं कंठ दाटून येतंय, टचकन डोळ्याला पाणी येतंय महाराज. सगळे का आपण तिथं गेलो नाही त्यांच्यापाशी, आपण सुद्धा गेलो नाही जवळ, लांबून पाहिलं फक्त बीडला आल्यावर इकडे तिकडं, पण सगळ्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतंय नाव सांगितलं की. विभूती असते देवाची. राजकीय क्षेत्रामध्ये काही मान्यवर असतात मोठे मोठे पदावर, त्याच्यामध्ये काही विभूती असते देवाची आणि देवाचं ते स्वरूप असतंय. म्हणून त्या माध्यमातून जयांगी मोठेपण तया यातना कठीण. स्वतःला ते टाक्याचे घाव सोसतात, पण तुम्हा आम्हाला देव करतात. ही ताकद या लोकात असती, म्हणून आपल्या डोळ्याला पाणी येते. म्हणून माझी विनंती आहे, आज दादा गेलेत उद्या आपल्याला जायचे, मामा गेलेत आपल्या उद्या जायचे. आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला, आणि देखत देखत नातू पण तो तोही तैसा झाला. पण उठा उठा जागा पाठी भई आले मोठे, आणि पंढरी वाचून तुझा ठाव नाही कोठे. पण जागा रे भाईनो जागा. म्हणून जागायचे. कशामुळे जागायचे? आपल्या हिताकरता जागायचे. आपलं हित करा, हित ते करावे देवाचे चिंतन, असं हित करा. पैसे कमावणीत नाहीच तुकाराम महाराज, हित करा जीवनाचं, उद्धार कधी होईल. हा सुंदर काम केलं या पोरानं. आपला इश्यू चालला होता मुलाचा, लेकराला काही काही संस्कार नाही. एक पोर रस्त्यावर काळा खाप आणि मग मोटरसायकल गेली, म्हणलं बरा सरक बाजूला. ते कसं करतोय, दगडच घाली सरक ना बाजूला, दगडच घाली. त्याची माहितीतच म्हणून मावशी हे म्हणतो दगड घालीन. त्याची माय काय म्हणली, महाराज ते खर्चच घालीन, तोडत घातला. वारे आहे वारे लेकर, आईचं नाव निघलं पाहिजे. भक्त प्रल्हाद आईच्या पोटामध्ये होता, गर्भावर संस्कार झाले. छत्रपती शिवाजी महाराजाला जिजाऊने लहानपणी संस्कार दिले. राजे घडले, राजे लढले, या देशाकरता झगडले, पण नाव कोणाचं? जिजामातेचं. अर्थात धन्य माता पिता तयाची या दोघाची पुण्य लागती. दशरथाने पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून या पोटी राम आले, आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. दोघाची पुण्य तवा शुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटी. नारायण काय नारायण ध्याय, आणि धन्य त्यांची माय प्रसवली, प्रसवली तया कुळाचा उद्धार. ज्या मातेने जन्म दिला चांगल्या मुलांना तिला कोटी कोटी धन्यवाद. म्हणून आई बापाची पुण्य लागती. म्हणून ऐका जे तुम्ही भक्त भागवत आणि कराल ते हित सत्य करा. महिलांना कथा ऐकल्या पाहिजे, महिलांनी ग्रंथ ऐकले पाहिजे, महिलांनी अनेक हो हे म्हातार आहे, म्हातार हे लहान आहे, लहानपण दे गा देवा आणि मुंगी साखरे चरवा. म्हणून लहानपण लई चांगलं. हे लहानपण आपलं होतं, तुम्हाला होतं, आम्हाला होतं, पण निघून गेलं. आता लहानपण पुन्हा भेटणार नाही. आता हे मागवता पुन्हा हे आयुष्य भेटत नाही, गेलं आयुष्य. जाईल हा नरदेह मग काहीचा भगवंत. म्हणून जीवनामध्ये भक्ती करा. काही भारी काम केलं म्हणजे काही काही लेकरं रडणं धड नाही, बोलणं धड नाही, रडा लागले ना भूकंपच. मम्मी मम्मी अब्बा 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 मम्मी ओ मम्मी मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव. औ. काय लेकरं काय सोंग आहे, कसं भारी पोरग आहे. अरे बाप बाप काय काय लेकरं सर. एका घरी गेलो आम्ही, माया भाकरी करती, पोरग दारात बसलेलं, पोरग मुक्क, हातपायच्या काड्या, पोटाचा नगारा, शेंबडाच्या लोळ्या, पोरग मुक्क, पोरग माईकडे बघायलं, मायाकडे बघायलं, आणि माईला म्हणायलं मम्मी वा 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 उवा. माझ्याकडे तोंड करून मम्मी उवा उवा उवा. मी म्हणलं मावशी काय म्हणते हो? मावशी बाहेरच खवळली, म्हणली बांडी त्याला माय व्हावं लागत माय. मी म्हणलं सांग ना माय, तू सक्की माय काय म्हणते तर. ओ पोरग मम्मी उवा उवा उवा. मी मावशी सांग ना काय म्हणते तर. मावशी म्हणती ते म्हणते तो ह्या मांडीवर बसायचं. म्हणलं असलं असलं पोरग. मी म्हणलं मी काय घेणार नाही. ते म्हणे मी भाकरी करणार नाही. म्हणलं बाबा घेतोय बाबा, आम्हाला खायचे होते भाकरी. घेतलं पोरग मांडीवर, मांडीवर बसल्यावर सर पोरग माझ्या तोंडाकडे बघायलं आणि काय म्हणायलं, मम्मी. महिला म्हणाला मम्मी उवा उवा उवा. माझ्या तोंडाकडे मम्मी उवा उवा उवा. मी म्हणलं, मावशी आता काय म्हणतंय हो? मावशी म्हणली ते म्हणतंय तो पप्पी घ्यायची म्हणतंय. मी म्हणलं मला नाही जेवण करायचं, मी सरची इथं जेवतो म्हणलं, मला नाही जेवायचं. काय लेकरं काय सोंग आहे, सुंदर लेकरं आपल्या गावची धुन सुंदर. आपल्या गावात मुली द्यायला काय हरकत नाही वसंत भाऊ बरं का. हे प्रॉब्लेम आहे ना सध्या, मुलीचा प्रॉब्लेम आहे ना. इथं मुली द्यायला काय हरकत नाही आणि इथल्या मुली करायला काय हरकत नाही. एकदम व्यवस्थित लोक आहे सगळे, अगदी पद्धतशीर चांगले मंडळी आहे, सुंदर. घराचे काळ अंगण सांगत आणि गावाचे काळ मंदिर सांगत. देवीचं मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, अनेक मंदिर आहेत या गावाला. सर्व धर्म समभाव, एक मधचा कार्यक्रम, जातपात कुठलं काही नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई दोन्ही का मतलब एक है. कोई बोले अल्लाह कोई बोले रहीम, तो दोन्ही का मतलब एक है. जातपात काही नाही, आपण सगळे एक आईची लेकरं येतं. ती आई कोणती सर? भारत माता ही आपली आई. टिळक आगरकर देशाचे सच्चे भक्त, देशासाठी खरं बापूंनी सांडलं रक्त, दिली झुगारुणी, परक्याची सत्ता ही खोटी, धन्य माता ही भारत माता ही मोठी. भारत मातेचे आपण लेकर सगळे विजनंद आता कधी न राहावे वेगळे, म्हणून आपण वेगळे नाही तर आपण एका आईची लेकरं तर ते भारत मातेचे. म्हणून जातपात कुठलं काही बघू नका, जातीवाद लावून भांडण पेटून घेऊ नका आणि गावागावाचं एकशेप करू नका. म्हणून विनंती आहे. आणि सगळ्याचं रक्त एक आहे नाही का, सगळ्याच्या आई टाळी वाजवा, टाळी वाजवा, हर हर.
हो हो वा, बक्षीस आले कार्यक्रमाला. कुठे गेलं पोरग? अण्णा, अण्णा पोरग कुठे आहे? अण्णाच नाही. अण्णा पापा का? पापा तुम्ही कुठे चालले? तुम्ही पापा, आम्ही वरता गप्पा. पोरगा तिकडे गेला का? हा, इकडून आदेश आलाय, आदेश. पोरगा गेला, पोरगा उठा, पोरगा बघून आणा, नाही जर आणलं तुम्ही वापस येऊ नका. बक्षीस आले कार्यक्रमाला आमचे गुरुबंधू, आमचे बाबा नाही का, नाव त्यांचं भागवत आहे नाही का, भागवत उर्फ बाबा. भागवत महाराज कोणी या कार्यक्रमाला शंभर रुपये येतं, रुपये दिले शंभर, उद्या घेऊन बायकोला झुंबर. मग बायको झुंबर घालीन साऱ्या गावात सांगा ना ते आमचे मालक आसरडवला गेले, बाबाने शंभर दिले, आज मला झुंबरच केले. क्यू गावात सांगन एक उखाणा बाबाचा, भागवत महाराजाचा उखाणा. आधी बांधलं माळद, मग बांधली माडी, माडीवर पलंग, पानगावर गादी, गादीवर उशी, उशीर कबसी, कबसीत कप, कपात चहा, चहात पडली माशी, भागवत पाटील गेली काशी, मी धरते उद्याची एकादशी. शंभर रुपये दिले धन्यवाद. बक्षीस देईन त्याला धन्यवाद, नाही देईन त्याला आशीर्वाद. रुपया कोणी देऊ नका, पण उठून कोणी जाऊ नका, लोक कमी तर रुपया देऊ नका. त्याचा अर्थ रुपया देऊ नका म्हणजे रुपया देऊ नका. शंभर पन्नास शंभर पन्नास. ज्यांना कळलं त्याला धन्यवाद, ज्यांना नाही कळलं तरी जेवायला या सकाळी. हा, रुपया देऊ नका. पैसे नसते घेतले गाड्या, पण गेल्या महिन्यात मला दोनदा मारले बायकोनं, दोनदा लय मारले उगाच उगाच पैशामुळं. पैसे असले की बंट्याचा बाप पिंट्याचा बाप, नसलं की इथंच गोंडा घोळतं, कुठं मरला ना, कुठं खप्पा ना, त्याला कुठला फोन येईना. तेव्हा सरचा फोन आला मला, म्हणले उचल उचल उचल, म्हणलं दम खाय ना, म्हणजे उचल, ए शांत राहिली अकरा. हा, पैसे असल्यावर बंट्याचा बाप पिंट्याचा बाप. मी म्हणलं कोणाला म्हणाली बुवा तू? मी दिसलं की म्हणाली इथंच गोंडा घोळतं, मराना खप्पाना. तुला नाही म्हणली, म्हणली कोणाला म्हणतीस? महाजीवाला म्हणते. ती म्हणती महाजीवाला म्हणते. मी म्हणलं कळण.